नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? तर आपल्या learn graphic designing with Pooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे की कॅनवामध्ये ब्लँक पेजवरती आपण टेक्स्ट कसा ॲड करायचा, तर आज आपण ते पाहणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या टॉपिकला. तर आपण फर्स्ट इंस्टाग्राम पोस्ट ओपन करायची आहे. जर कोणाला माहीत नसेल की पेज कसं घ्यायचं आणि इंस्टाग्राम पोस्ट हे काय आहे, तर मागचे दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते नक्कीच जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये स्टार्टिंगपासून दिलेलं आहे सर्व काही. आपला न्यू चॅनल आहे, तर आपण जस्ट दोन व्हिडिओज टाकलेले आहेत बेसिकचे, तर ते नक्कीच जाऊन बघा आणि हा पार्ट नंतर बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. ओके, तर हे पहा आपल्यासमोर आलेलं आहे स्क्रीनवर ब्लँक पेज आलेला आहे. तर खाली तुम्हाला ऑप्शन दिसत आहे डिझाईन, एलिमेंट्स आणि टेक्स्ट. तर आपल्याला टेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲड अ हेडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्या पेजवरती हा टेक्स्ट एडिटिंगसाठी येतो. तर चला आपण काहीतरी टेक्स्ट लिहूया. माय नेम is Pooja. मी हा टेक्स्ट घेतला. आता याला जस्ट क्लिक करायचं आणि याचा तुम्हाला जर साईज याची कमी जास्त करायची असेल तर जस्ट हे जे पॉईंट दिलेले आहेत त्या पॉईंटवरती बोटाने ड्रॅग करायचं आहे. हे पहा, लगेच त्याचा साईज कमी जास्त होतो. हे पहा, अशा पद्धतीने फॉन्टचा साईज कमी जास्त होतो. जर तुम्हाला असं नसेल करायचं किंवा असं नसेल, ही तर सोपी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, पण जर तुम्हाला ते नाही समजलं तर इथे खाली पण फॉन्ट साईज म्हणून दिलेला आहे, तर इथून पण तुम्ही फॉन्टची साईज कमी किंवा जास्त करू शकता. राईट क्लिक करा. जस्ट तुम्हाला त्या ऑप्शनमध्ये जायची गरज नाही आहे, डायरेक्टली तुम्ही बोटाने ड्रॅग करू शकता. ओके, तर हा हा टेक्स्ट आपण इथे वरती आणून ठेवूया. हे पहा, तुम्हाला पेजवरती एकदम सेंटरला टेक्स्ट आपला ॲडजस्ट झालेला आहे, असं पिंक कलरच्या लाईनवरून दिसत असेल. ओके, तर याला आपण फर्स्ट तर कलर देऊया. इथे खाली तुम्हाला भरपूर ऑप्शन आहेत आपल्या टेक्स्टला अप्लाय करण्यासाठी. तर फॉन्ट आहे, टेक्स्टची स्टाईल आहे, फॉन्टची साईज मी आत्ता सांगितली त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता त्या ऑप्शनमध्ये जाऊन. परत कलरचा ऑप्शन आहे, फॉर्मॅट आहे, ॲडव्हान्स इफेक्ट आणि ॲनिमेशन, असे भरपूर सारे ऑप्शन्स आपण आपल्या टेक्स्टला अप्लाय करू शकतो. तर आपण फर्स्ट कलर हा ऑप्शन घेऊ. जस्ट क्लिक आणि कलर.
ओके, राईट करते, परत क्लिक करायचं. हे पहा, आता क्लिक केल्यानंतरच तुम्हाला हे सगळे ऑप्शन्स विजिबल होत आहेत. ओके, पण जर तुम्ही ह्याच्यावर क्लिक नाही केलं तर तुम्हाला टेक्स्टला कलर, फॉन्ट वगैरे देण्यासाठी कुठलाही ऑप्शन दिसणार नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला फर्स्ट तुमच्या टेक्स्टला सिलेक्ट करून ठेवायचं आहे. तर नंतर आपण फॉन्ट चेंज करूया. तर या एरोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे फॉन्ट विजिबल होतील. हे पहा, अशा पद्धतीने. जर तुम्हाला आता हा क्राऊन दिसत असेल, क्राऊनचा आयकॉन तुम्हाला दिसतोय फॉन्टच्या पुढे, तर त्याचा अर्थ काय होतो की तो पेड व्हर्जनमधला फॉन्ट आहे. म्हणजे तुमच्याकडं कॅनवा जर फ्रीचा फ्री व्हर्जन असेल तर तुम्ही हे हे ऑप्शन यूज करू शकता. जर तुमच्याकडं प्रो व्हर्जन असेल तर तुम्ही हे क्राऊनवाले ऑप्शन यूज करू शकता. आता माझ्याकडे प्रो प्रोचा कॅनवा आहे, माझ्याकडे प्रो कॅनवा आहे, तर मी हे क्राऊनवाले यूज करू शकते. फ्रीवाले पण भरपूर सारे आहेत, असं नाही की तुम्ही नाही यूज करू शकत. फ्रीमध्ये पण खूप सारे फॉन्ट आहेत. हे पहा, इथे क्राऊनचे तुम्हाला क्राऊनचा आयकॉन दिसतोय, तर ते प्रोचे आहेत सर्व फॉन्ट. ओके, तर अशा पद्धतीने खूप सारे फॉन्ट आहेत, तुम्ही करू शकता. जस्ट सेकंड, हे पहा सगळे क्राऊन दिसत आहेत तुम्हाला खाली, तर हे प्रोमधले आहेत. ठीक आहे, तर मी एखादा फॉन्ट चूज करते. Just second. जर तुम्हाला माझ्या शिकवण्याची पद्धत आवडली असेल किंवा तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग करायचे असेल, तुम्हाला बेसिक क्लिअर करायचं असेल तुमचं ग्राफिकमधलं, तुम्हाला स्टार्टिंगपासून जर कॅनवा शिकायचा असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज नवीन आपले बेसिकचे लेक्चर करता येतील. मी रोज आपले व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला भेटते तर नक्कीच तुम्ही करायला पाहिजे. नंतर आपण हे पहा इफेक्टमध्ये जाऊन नंतर आपण ना त्याला इफेक्ट पण देऊ शकतो खूप सारे. तर शॅडो आहे, लिफ्ट आहे, हॅलो आहे, स्प्लिस आहे, आउटलाईन आहे, इचो आहे, ग्लिच आहे, निऑन आहे आणि बॅकग्राऊंड आहे. म्हणजे तुमच्या टेक्स्टच्या पाठीमागं तुम्हाला बॅकग्राऊंड ठेवायचा असेल तर तुम्ही बॅकग्राऊंड हा ऑप्शन चूज करा. ओके, निऑनमध्ये पहा. ओके, तर अशा पद्धतीने इफेक्ट्समध्ये जाऊन तुमच्या टेक्स्टला आणखीन तुम्ही अट्रॅक्टिव्ह करू शकता आणि खूप सुंदर बनवू शकता. तर मी नेक्स्ट घेते टेक्स्ट. हा टेक्स्ट मी घेते. आता याचा मी कलर चेंज करते. आता त्याला आपण इफेक्ट दिलेला आहे म्हणून आपण तो एवढा व्यवस्थित दिसत नाही आहे, तर आपण चेंज करूया. ओके, हे पहा आउटलाईन येते तुमच्या टेक्स्टला, साईडने तुमच्या लेटर्सना आउटलाईन येते. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही खूप सारे ऑप्शन्स निवडू शकता. मी हाच टेक्स्ट परत घेते आणि याचा पण आपण फॉन्ट आणि कलर चेंज करू. तर जर महिला जर माझा हा व्हिडिओ पाहत असतील आणि त्यांना घरात बसून काही करायचं असेल आणि त्यांना बाहेर पडता येत नाही आहे मुलांमुळे किंवा कामांमुळे, घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांना बाहेर पडता येत नाही आहे, पण काहीतरी करायचं आहे, तर मला असं वाटतं की त्यांना बेस्ट ऑप्शन म्हणजे ग्राफिक डिझायनिंग आहे. कारण का तुम्ही घरी बसून तुमच्या वेळेनुसार फ्लेक्सिबल टायमिंगनुसार तुम्ही ग्राफिक डिझायनिंग करू शकता. क्लायंट तुम्हाला घरी बसून मिळू शकतात आणि तुम्ही सेल पण जस्ट व्हॉट्सॲपवरती करू शकता. एवढी इझी प्रोसेस आहे. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण मी त्याच्यामध्ये सांगणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने क्लायंट मिळवू शकता ग्राफिक डिझायनिंग शिकल्यानंतर आणि कशा पद्धतीने तुमचे पोस्टर सेल करू शकता घरी बसल्या बसल्या. हे तर जस्ट बेसिक आहे, तुम्हाला माहीत नाही आहे ग्राफिकचा किती मोठा ट्रेंड आहे किंवा किती स्कोप आहे. कारण की प्रत्येक शॉपसाठी प्रत्येक गोष्टी कुठल्याही चालू करायच्या म्हटल्यानंतर आपल्याला फर्स्ट काय लागतं, ॲडव्हर्टाइजमेंट करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी पोस्टर्स लागतात. ॲडव्हर्टाइजमेंटसाठी पोस्टर्स लागतात कंपल्सरी. तर हे काय कधी बंद होणार नाही आहे, बारा महिने चालणारं किंवा आयुष्यभर चालणारं काम आहे. तर तुम्हाला घरी बसून जर तुम्हाला बेसिक तुमचं क्लिअर होत असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबला कोणीही इतक्या बेसिक शिकवत नाही किंवा यूट्यूबला इतक्या बेसिकचे व्हिडिओ मी पण सर्च केले, मला भेटलेले नाही आहेत अजून तरी. म्हणून माझ्या डोक्यात हा विचार आला की आपण बेसिकचे लेक्चर ग्राफिक डिझाईनचे चालू करावेत आणि मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, कारण का तुम्हाला याचा हा व्हिडिओ खूप हेल्प हेल्पफुल ठरणार आहे पुढे चालूनही, कारण की तुमचं बेसिक क्लिअर होणार आहे या व्हिडिओमधून. तर जर आपल्याला शिकायला मिळत असेल एवढं छान आणि आपल्या फायद्याचं जर असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला हरकत नसायला पाहिजे. तर चला नेक्स्ट बघूया, फॉर्मॅट हा ऑप्शन बघूया. या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमच्या टेक्स्टला अंडरलाईन देऊ शकता, कॅपिटल करू शकता तुमचे सर्व टेक्स्ट, किंवा ते तुम्हाला त्याच्यावरती रेष आडवी दाखवायची असेल ते सुद्धा देऊ शकता. नसेल पाहिजे तर जस्ट त्याच ऑप्शनवरती डबल क्लिक करायचं आहे. तुमच्या टेक्स्टला तुम्ही लेफ्ट, मिडल, राईट किंवा सेंटरला ठेवू शकता. आता हे एक एक मी लिहिलेलं आहे टेक्स्ट म्हणून ते दिसत नाही, पण एक जर पॅरेग्राफ असेल तर त्याला हे ऑप्शन अप्लाय होतात. जर तुला न तुम्हाला नंबरिंग द्यायचे असेल तुमच्या टेक्स्टला तर नंबरिंग देऊ शकता. जस्ट जस्ट तुमचे समजा प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत, तुमचे दहा बारा प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला न टाकायचे आहेत तुमच्या पोस्टरमध्ये, तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये, तर तुम्ही नंबरिंग देऊ शकता वन टू थ्री असे. जसं जसं तुम्ही नंबरिंग द्याल म्हणजे हे बघा आता याच्यावरती क्लिक करते, तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. आता हे पहा, कमी करते साईज आणि ह्याला जस्ट डुप्लिकेट करायचं आहे. आता तुम्हाला टेक्स्ट परत जाऊन टेक्स्ट या ऑप्शनमध्ये जाऊन ॲड अ हेडिंग हे सगळं करण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, जस्ट काय करायचं, पहिल्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आणि जे प्लसचं तुम्हाला आयकॉन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून तोच टेक्स्ट तुम्हाला परत हवा असेल तर तुम्ही डुप्लिकेट करू शकता. जर नसेल जर नसेल पाहिजे तर तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता. आणि परत टेक्स्ट या ऑप्शनमध्ये जायची गरज नाही, कारण की डुप्लिकेट करून इथे एडिट या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तुमचा टेक्स्ट एडिटसुद्धा करू शकता. तुम्हाला जे काय लिहायचं आहे ते तुम्ही लिहू शकता, एक्स वाय झेड. ओके, या पद्धतीने तुम्ही काही तुमचा टेक्स्ट असेल तो लिहायचा. तर हे पहा, आता मी हा टेक्स्ट घेतला, परत डुप्लिकेट करते यालाच. ओके, आणि आता मला नंबरिंग द्यायची आहे, तर याला ऑलरेडी नंबरिंग आली. का आली? कारण की वरती मी दिली आणि तेच डुप्लिकेट केल्यामुळं त्याला वन वन आले. तुम्ही तुमच्या लाईनिंग जशा जशा तुम्ही वाढवाल तसे तसे तुम्हाला नंबरिंग वन ते टेनपर्यंत तुम्हाला जेवढे नंबरिंग पाहिजेत तेवढे तुमच्या टेक्स्टला नंबरिंग येतील. ओके, तुम्हाला जस्ट ऑप्शन दाखवायचे असतील तर तुम्ही हे पहा, जस्ट पॉईंट दाखवायचे असतील तर तुम्ही पॉईंटसुद्धा असे दाखवू शकता पॉईंट या ऑप्शनवरती जाऊन. ओके, जर तुम्हाला नसेल पाहिजे पॉईंट तर तुम्ही काय करायचं, फॉर्मॅटमध्ये जायचं आणि डबल क्लिक, त्याच ऑप्शनवरती डबल क्लिक करायचं. ओके, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कंजूसी करू नका बिलकुलही, कारण की खूप हेल्पफुल असा व्हिडिओ आहे हा. आता आपण ॲनिमेशनचा पार्ट ना पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील आणखीन बेसिकचे तर मला तुम्ही कमेंट करा की येस आम्हाला बेसिकचे अजून व्हिडिओ पाहिजेत आणि आम्हाला ग्राफिक डिझायनिंग शिकायचे आहे, तर आम्हाला स्टार्ट करायचं आहे, तर नक्कीच आम्हाला व्हिडिओ तुम्ही घेऊन या. तर मी नक्कीच ह्या सिरीज अशाच चालू ठेवणार आहे. तर सर्वांनी मला वाटते सबस सबस्क्राईब करून ठेवायला हरकत नाही आहे, कारण की खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत डिझायनिंगमध्ये, त्या पण आपण नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ आपण पाहणार आहोत, करणार आहोत. मा जर तुम्ही आणखीन कॅनवा ॲप डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या, कारण की हे पहा डिझाईन हे सगळं बघताना सोपं वाटतं, इझी वाटतं करायला, पण जेव्हा आपण करतो बे मेन म्हणजे जेव्हा मोबाईलमध्ये करतो त्यावेळेस आपल्याला थोड्याशा प्रॉब्लेम येतात, कारण की ती स्क्रीन छोटी असते. जर हेच जर आपल्याला कॅम्प्युटरवर करायचं असेल, लॅपटॉपवर करायचं असेल तर आपण करू शकतो, कारण की आपल्याकडे माऊस असतो आणि त्या माऊसने आपण सर्व पॉईंट टू पॉईंट करू शकतो सगळ्या गोष्टी. पण मोबाईलवरती आपल्याला पूर्ण आपल्या बोटाने करावं लागतं काम, खूप फिनिशिंग आणि सगळं काही बोटाने आपल्या करावं लागतं. त्याच्यामुळे कॅनवा ॲप डाउनलोड करा, फ्री व्हर्जन डाउनलोड करा तुम्ही, तुम्हाला जोपर्यंत बेसिक तुमचं क्लिअर होईपर्यंत तुम्ही फ्री डाउनलोड करा आणि माझे व्हिडिओ पहा आणि त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा हात बसेल, तुमची डिझाईनला क्लॅरिटी येईल, तुम्ही स्टेप बाय स्टेप छोट्या छोट्या गोष्टी शिकाल आणि एक छान असे पोस्टर्स बनवायला लागाल. जेव्हा तुम्ही ते सेल कराल तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच व्हिडिओ खूप हेल्पफुल होता आणि या व्हिडिओमुळं मी आज शिकले. असं जर तुम्हाला पुढे चालून तुमच्या फिलिंग्स <laughs> झाल्या तर नक्कीच म मला खूप खूप भारी वाटेल. आणि मला माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करून सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मला मोटिवेशन मिळेल की तुम्ही तुम्हाला मी आणखीन असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, कारण की ग्राफिक डिझायनिंगचे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहेत, खूप मजेशीर आहेत, करताना आणि सांगताना पण खूप मज्जा येते आणि हसत खेळत असं हे काम आहे. त्या कलरिंगने फॉन्टने आपल्याला करताना पण खूप छान वाटतं डिझायनिंग, आणि आपल्या क्लायंटला जर ते डिझायनिंग आवडलं तर त्याच्यापेक्षा आपली फिलिंग ढगात जाते. त्याच्यामुळे नक्कीच आपली video बघा आणि माझ्यामुळे जर एका दुसऱ्याचा फायदा झाला शिकून तर मला खूप भारी वाटेल. मला असं वाटतं की मी शिकवलेलं, माझी शिकवण्याची पद्धत किंवा मी शिकव मी ज जो निर्णय घेतला आहे की मला ग्राफिक डिझायनिंग माझं शिक शिकवायचं आहे, माझी ग्राफिक डिझायनिंगची जी मी जर्नी चालू केली आहे ती मला असं वाटतं लोकां सर्व लोकांपर्यंत पोहोचावी आणि सर्व लेडीजने सुद्धा, जेंट्सने सुद्धा, जे कोणी माझा video बघ बघत असतील त्या सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि माझी लर्निंग सर्व लोकांपर्यंत पोहोचावी असं मला वाटतं. कारण की शिकवणे हे मला खूप आवडते, ही माझी हॉबी आहे. तर मी जस्ट मला शिक शिकवायला खूप आवडते म्हणून मी हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर खूप खूप भरभरून सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. आजचा video हेल्पफुल वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच हेल्पफुल असं कमेंट करा आणि नेक्स्ट video घेऊन या हे सुद्धा कमेंट करा.